आषाढी वारीमध्ये वैद्यकीय सेवेला वाहिलेली एक आगळी वेगळी दिंडी म्हणजे डॉक्टर दिंडी यंदा 33व्या वर्षामध्ये पदार्पण करते आहे. आळंदी ते पंढरपूरच्या दरम्यान ही दिंडी 16 वैद्यकीय कॅम्प, 450 पेक्षा अधिक तज्ज्ञ डॉक्टर आणि मेडिकल स्टाफ यांच्या माध्यमातून हजारो वारकऱ्यांना मोफत आरोग्य सेवा पुरवते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ईशान देशमुख यांनी.
आज गेले 33 वर्ष आमची ही वारी सेवा अखंड चालू आहे. ही डॉक्टर दिंडी म्हणूनच प्रसिद्ध आहे. आम्ही आळंदी ते पंढरपूर जातो. एकंदरीत 22 ठिकाणी आम्ही मोफत औषधं वाटप करतो. जवळजवळ लाख 2 लाख भाविक इथे येतात, औषधाचा लाभ घेतात.
आपल्या तिथे 4 ॲम्ब्युलन्स आहेत, जवळजवळ करोडो रुपयाची औषधं FDA कडून वगैरे येतात, आम्ही ती सेवा करतो आहे. आणि इथून आळंदीपासून तर पंढरपूरपर्यंत जेवढे वारकरी मंडळी असते त्यांची आम्ही सेवा करतोय.
भरपूर महिलांचा पण सहभाग असतो. आता या महिला कंटिन्यू चालत असतात तर त्यांच्या पायाला फोड येतात किंवा पावसामध्ये जेव्हा आपण ओले होतो तेव्हा इतर इन्फेक्शन्स होतात. पुन्हा इतरही त्यांचे महिलांचे काही खाजगी आजार असतात. या सगळ्यामध्ये आम्ही उत्तरोत्तर त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतो.
या डॉक्टर दिंडीमध्ये गेले 15 वर्ष पार्टिसिपेट करत आहे. मी स्वतः 5 वर्ष येते. आमची इथे PG doctors आणि स्टाफ दोघे सगळे मिळून इथे दिंडीला ऑलमोस्ट दादर ते पंढरपूरपर्यंत त्यांची वारी बरोबर कॅम्प शिबिर अरेंज करतात. साध्या रुग्णांपासून क्रॉनिक डिझीज म्हणतो असं डायबिटीस का किंवा हायपरटेन्शन त्याचं पण औषध दिलं जातं इथे.
डॉक्टरांची वारी दिंडी ही महाराष्ट्रातील एकमेव दिंडी आहे ज्यामध्ये सर्व डॉक्टर, वैद्यकीय कर्मचारी, नर्सेस, फिजिओथेरपिस्ट आणि वारकरी हे सर्व एकत्र दिंडीमध्ये सहभागी असतात. या डॉक्टरांच्या दिंडीचं हे यावर्षीचं 33वं वर्ष आहे.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये अगदी छोटा